तर नमस्कार बघा सगळ्यांना. सगळ्यात पहिलं तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, कारण वातावरण तुम्ही बघा लागला, दिवसभर घी म्हणून कडक झारून पडते. असं 2 मिनटं काय 2 सेकंदसुद्धा उन्हात जाऊन उभा राहिलं तरी घी म्हणून पळते आणि सकाळी घी म्हणून गार लागते. तर असा विषय आहे, सकाळ सकाळ लय गार लागते आणि दिवसभर कडक झारून पडते. त्यामुळं सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. माझ्या अनुभवावरून सांगते की असल्या वातावरणामुळं मला सर्दी झाली, लेकरांना सर्दी झाली, ह्यांना सर्दी झाली, आत्याला सर्दी झाली, सगळे आजारी. त्यामुळं तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि विषय मुद्द्यावर येऊया आपण. तर नेहाताईनं मला फोन केलता, त्यांनी फोन केलता पण ती प्रँक कॉल होता. त्याच्यामुळे मला वाटलं खरंच मी ह्या दोघींचं काय, ह्या दोघींना काय लावालावी केली आणि लगे रुपाताईनं तिकडं फोन केलाय आणि मग नेहाताईनं व्हिडिओ केलाय. पण मला असं पण वाटत होतं की बाबा आपण कुणाला व्हिडिओच केला नाही, काय फोनच केला नाही तर आपली काय चुकीच नाही. माझं तुम्ही सगळ्यांनी बोलणं पण ऐकलं असेल ताईच्या व्हिडिओत, पण मला काय नेमका घोळ कळना. म्हणून मी पण छकुलताईचा फोन झाल्यानंतर ना रुपाताईला फोन लावला आणि मी पण काय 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 बोलली. रुपाताई म्हणल्या मी काय सांगितलं नाही, मी काय म्हणली नाही, तरी तू का मला तनतन करायला. हे कसं झालं, असं काडी आगपेटीची काडी अशी पेटवून अशी फेकल्यागत काम झालं बघा. नेहाताईने मला फोन लावला आणि मला तनतन केलं, म्हणून त्यांनी मला तनतन केलं बिगर कामाचं, म्हणून मी फोन रुपाताईला लावला आणि मी त्यांना तनतन केलं. आता रुपाताई कोणाला तनतन करतील काय सांगता येत नाही, कारण बघा जे आपण गोष्ट केली ना त्या विरोधात आपण लढणारच, म्हणणारच काय ना काहीतरी. त्यामुळं मी पण रुपाताईला फोन केला आणि कशाला काय सांगितलं म्हणलं माझ्याबद्दल, मी काय म्हणलीच नव्हती, तुमच्या दोघींचं भांडणं लावलीच नव्हते, तर तुम्ही कशाला काय फोन करून सांगितलं. म्हणजे ही नेहाताईनं प्रँक कॉलसाठी केलं पण कुठल्या कुठं गेलं बघा. असू दे आता, काय माणूस करायला जाते एक आणि होते भलतंच. मला ती प्रँक कॉल आहे म्हणून कवा कळले तर आत्ता नेहाताईनं व्हिडिओ टाकलाय तेव्हा. नेहाताईनं हसत हसत व्हिडिओ टाकलाय आणि इकडं मला फोन लावलाय, तू आमच्या दोघी बहिणीत का भांडणं लावली. घ्या ह्या नेहाताई पुढं आता कसं डोकं टेकवावं. सलाम सलाम तुम्हाला बाई, तुम्ही मला बडबड केली म्हणून मी त्या रुपाताईला काय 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 म्हणली माहिती आहे का, तुम्ही बळच का सांगितलं माझ्याबद्दल आणि ह्याहून त्याहून. आता रुपाताईच्या मला शिव्या घ्या बसा. तो अवघड आहे बाबा नेहाताई, अवघड आहे तुमच्या नादात. बघा आता त्या मला काय काय बोलत बसतेल्या.
लय अवघड झालं. मला वाटलं नेहाताई खरंच म्हणते त्या काय की. तर नेहाताईमुळं काय काय होईल सांगता येत नाही. असू द्या. बरं मी त्या फोनमध्ये ताईला काय वाईट साईड बोलली ना, नाहीतर माझ्याबद्दल व्हायरल झालं असतं वाईट साईड बोललेलं. नशीब नशीब मी काय बोलली नाही ताईला उलटपाट सुरपाट, नाहीतर त्या काय काय बोलत सुटल्या असत्या, मी काय काय बोलत सुटले असते. आपलं तसं एकामेकाला काय बोलणं गेलं नाही तोंडातनं, बरं झालं. असू द्या. तर मला एवढंच सांगायचं होतं की म्हणजे रुपाताईला सांगायचं होतं की रुपाताई I am sorry, मला माहीत नव्हतं की तुम्ही खरंच काय नाही सांगितलं, पण त्यांनी प्रँक कॉल केला आहे. <laughs> त्यांनी प्रँक कॉल केल्यामुळं सगळा घोटाळा झाला. बघा आता कसं मिटते काय बघूया.